मशीनचा विषय पण की नाही प्रेताना आमचा कधी काय वाटवलं त्या अंगात कनी हुकच तोडले बाप ते मालक बिलक इथे आले करून वाटला घ्यायला मालक पण आमचा फोन मारे बाबा

मशीन चालू आहे बाबा तिकडे तुटले हुक तुटले राहणार ट्रॅक्टरचं इथल्या आवर्ल्यावर फोन करतो हां हां बरोबर चालतो इतर मग रेस्टॉरेंट हां बरं बरं होती बऱ्या काही इनवरेला गाडी

ऑपरेटर चला घेऊन <laughs> जा <राणागे। उसके> <laughs> चला, चला। ते अब ते वायसरा ते ठेवा आणि हे आणि ते घेऊन जाऊया मग माझ्यावर कोण घाण तुम्ही येत आहे पिऱ्या ते भंगारमध्ये कोण घेतात काय कोणाचं

एला फ्री आदमला फोन मारू बरंला कट्टा एला आई भर कुडले ना हा हा कसा फोन मा खाई मारदला ಎಲ್ಲರನು ಫೋನ್ ಮಾಡೋ पाच टाइम सब येते ಈಗ ಮತ್ತಲೆ ಹೋಗಿದ್ರೆ ನಾ ಪ್ಲೇಡ್ ಮ ಕೂಡಿ ನಿನ್ ಹೇತನ ಮುರ್ಗಿ ಕೂಡಿ ಹೋಗಿ ಹಲೋ ಕುರುಂದ ವಡಸ ಪೆನಿ ಪೆನಿ ಗೆಣು ಬಿನ್ ತನ್ ಆल्याದ ಜೋರ್ದಾರ್ ಮೆಂಬರ್ पण ಆल्या ಸರಾ ಜೋಡಾ ವಿಡಾ हा हो दादा मागाशी शिल्ल नाराज चालता आता जरा खुश झाला ये पिन बिन मिळाल्या म्हणून माल ये आणि हो फिरते यो वाट लावून आज फिरतेला <laughs> बुक्काच करून ठेवाई विशेष आड करून ठेवला चला जोडायला आता तू पाणी आहे हाय की पाठीमा हाय का भरून ठेवलाय का बघा ओके पाणी द्या पाणी पण प्या नाही आला सांब गेले घेतले जे आले आलं काय नाही बडून गा टाकलेला पाहिजे आता तू मला ते जुनी पण ह्याच्यातच आहे ना हा

हां ते ह्याच्यात नाही घालायला पाहिजे ना काय ते कडी मनाल तर माहितीये का है? ती तुम्ही ती बिल्डिंग मारवायचा सार। बार कट सांगतो जात नाही केस बारला हे रे इथं तीन मारलेत तिने साखळी मारल्याला बार आहे येऊ घे हे बार कटरी तर मिड होत ना हो काय झालं माहितीये काय ह्या आहे नाही हे लेंथ हे जरासं एक एम एमच्या साईजने का नाही आहे लेंथ मशीवर कट करायचं नाही तर ग्रँडर मार लागणार याच्यावरती त्याशिवाय चढत नाही आहे हां हां ते चढत नाही आता चला आता मिस्त्रीपासून घेऊन जाऊ याला Salehan tuh. Salehan. Sale. Hmm. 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 नुसता मारू नको चाललंय कि की नाही रे लोकं लोकं ये ना भीड बसलं बाबा या गदा चूक काय तर करून बसवलं त्याला ट्रॅक्टर पण आला आता बघा जोडून कोणा बघा थांबा ट्रॅक्टरवर काय फेरत्याच चला जोडून बघा आता काय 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 विषय जाऊ दे जाऊ दे मागास आलाय अण्णा हे थांबव थांबव थांब थांबो नको फक्त दगड फक्त वर्गी हे नको नको थांब थांब सटकाला येते सटकालाही थांब पिऱ्या फिर्या फिर्या फिरे राहू थांब आता आणि परत आलात काल ये

ना पट्टी नीट करता पट्टी नीट कर दोन मिनटात थांब त्याला पट्टी नीट करू दे आवड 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 का हा असा आवड खाली चालले का ते इकडे आवळ की इकडे हा फिरव इकडे तो तडकड फिरव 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 चला <laughs> जरा सामान मारायला बघ हा बास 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 घेवर अजून वर अजून वर अजून वर हा बाईन येऊ दे ओके बास दादा ट्रॅक्टर फक्त गेल्यानंतर वायरोबर एवढं घ्या झाला बाबा बाबा जोडून सकाळपासून कुटानं हो कमीत कमी अकरा वाजल्यापासून हिथं फक्त लागलं ते हे आणलं ते बसलं नाही त्याला ते ग्राइंडर मारलं काय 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 कुटानं केलं आता जोडला डबा इथनं आता निघणार बाहेर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नको कसा तोपर्यंत नमस्कार राम राम जय महाराष्ट्र